बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस
इच्छुक उमेदवारांची चाचपणी सुरू. शिवाजीराव नलावडे यांनी जोरदार मोहीम सुरू केली. मुंबई. आगामी बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जोरदार हालचालींना सुरुवात झाली आहे. पक्षाने इच्छुक उमेदवारांच्या चाचपणीला वेग देताच मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष शिवाजीराव नलावडे यांनी थेट इच्छुक उमेदवारांच्या घरी जाऊन सदिच्छा भेटींचा कार्यक्रम सुरू केला आहे. वार्ड क्रमांक ८० मध्ये शिवाजीराव नलावडे साहेब उपस्थिती राहून इच्छुक उमेदवार बबनराव मदने यांना सदिच्छा भेट दिली. अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघातील वार्ड क्रमांक ८० येथे राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे मुंबई अध्यक्ष बबनराव मदने
उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. दिनांक ७ ऑक्टोबर २०२५, मंगळवार रोजी सायंकाळी ७ वाजता शिवाजीराव नलावडे यांनी बबनराव मदने यांच्या ओमकार दर्शन सोसायटीतील निवासस्थानी सदिच्छा भेट देऊन उमेदवार चाचपणीचा शुभारंभ केला.
लोकसभा आणि विधानसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महायुतीच्या सर्व उमेदवारांना त्या त्या मतदारसंघात चांगली मदत केली आणि त्यामुळे महायुतीला मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये चांगलं यश मिळालं आणि लोकसभेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला संधी मिळाली नाही मुंबई शहरामध्ये आणि विधानसभेला सुद्धा 3 उमेदवार सोडून आणखी कुठे संधी मिळाली नाही, म्हणून येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीमधून चांगल्या प्रकारचं कामकाज करेल. किंबहुना महानगरपालिका जी आज रोजी शिवसेना उद्धव साहेब ठाकरे साहेब यांच्याकडे आहे, त्या शिवसेनेकडून काढून महायुतीच्या हातात घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा फार मोठा रोल राहणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पार्श्वभूमी या शहरामध्ये लोकांना बऱ्यापैकी समजावून सांगण्यासाठी या प्रामुख्याने अंधेरी विधानसभामध्ये वार्ड क्रमांक ८० मध्ये आम्ही जिल्हाध्यक्ष श्री अजय विचारे आणि तालुका अध्यक्ष श्री दशरथ या सर्वांसोबत आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. वार्ड क्रमांक ८० मध्ये आमच्या पक्षामधून मुंबई ओबीसीचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र श्री बबनराव मदने यांनी निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्या निवडणूक इच्छा व्यक्त केल्यानंतर बबनराव मदने ज्या ठिकाणी राहतात त्यांच्या घरी जाऊन त्यांची लोकल स्टँडिंग काय आहे हे तपासण्यासाठी, माहिती घेण्यासाठी आणि कार्यकर्त्याच्या सहकार्याच्या घरात जाऊन एखादा राजकीय पक्ष त्या ठिकाणी जातो अशा प्रकारचं एक असं आगळं वेगळं उदाहरण देण्याची जबाबदारी आम्ही सगळ्यांनी सामुदायिकपणे स्वीकारली आणि आज ठरल्याप्रमाणे आम्ही वार्ड क्रमांक 80 मध्ये आमचे इच्छुक उमेदवार बबनराव मदने यांच्या घरामध्ये आपल्या समोर या ठिकाणी आलेलो आहे. त्यांच्या मातोश्रींचं आम्ही दर्शन घेतलं, त्यांच्या पत्नी, त्यांच्या बहिणी आणि या सोसायटीमधले ओंकार गृहनिर्माण सहकारी संस्थेमधले त्यांचे सर्व पदाधिकारी, त्यांचे सहकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर आहेत. आणि मला विश्वास आहे की ह्याच ओंकार सोसायटीमध्ये 328 काहीतरी फ्लॅट आहेत, म्हणजे याच ठिकाणी जवळजवळ 1300 ते 1400 वोटर या ठिकाणी आहे आणि फार संघर्षातून ही सोसायटीचं व्यवस्थापन या मंडळींनी ताब्यात घेतलं. त्यावेळेपासून बबनराव आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेली धडपड, केलेला संघर्ष आम्हा मुंबईकरांना किंबहुना मला स्वतःला चांगला ज्ञात आहे. आणि मी ज्या ज्या ठिकाणी आम्ही फिरतोय त्या त्या ठिकाणी बबनराव मदने यांच्या त्यांनी ज्या पद्धतीने आगळं वेगळं असं आमचं स्वागत केलेलं आहे, तर एवढी मंडळी जर मनापासून एखाद्या कार्यकर्त्याच्या सोबत राहिली तर निश्चितपणे घड्याळ चिन्हावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बबनराव मदने यांना पक्षाने संधी दिली तर या विभागाचं नगरसेवकाचं चांगलं कामकाज ते निवडून येऊन करू शकतील अशा प्रकारची या ठिकाणी मला चित्र दिसतंय. आणि मला पूर्णपणे खात्री आहे की बबनराव हा अत्यंत हरुन्नरी असा आमचा सहकारी आहे आणि मुंबई शहरामध्ये जेवढे आमचे पक्षाचे सेल्स आहे आणि फ्रंटल ऑर्गनायझेशन आहे, किंबहुना बेसिक संघटनेचे जेवढे आमचे वार्ड, तालुका, जिल्हा आहे त्याच्यामध्ये ओबीसीचं अत्यंत उजवं असं काम या शहरामध्ये बबनरावच्या माध्यमातून होत आहे. या मुंबई शहरातल्या सर्व साईच्या साई लोकसभा मतदारसंघामध्ये 36 विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांनी आपली चांगली विश्वासार्हता असलेली टीम उभी केलेली आहे. आणि कार्यकर्त्याचं खरं स्वरूप आहे तो ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी त्याची काय नेमकी परिस्थिती आहे, त्याच्यासोबत आजूबाजूच्या घरातले लोक आहेत किंवा नाही, हे सुद्धा तपासण्याचं काम राजकीय पक्षाने कधी केलेलं नाही. ते या ठिकाणी मला आज तुमच्या माध्यमातून या ठिकाणी बघायला मिळतंय. माझा हा चौथा दिवस आहे आणि मी संपूर्ण या 3 जिल्ह्यामध्ये जवळजवळ 75 उमेदवारांच्या घरामध्ये मी जाणार आहे आणि कार्यकर्त्याची काय अडचणी आहेत, त्याची काय कॅपॅसिटी आहे, कोण लोक सोबत येऊ शकतात, त्यांची मानसिकता काय आहे आणि त्याचा या ठिकाणी पॉझिटिव्हनेस काय आहे, हे या ठिकाणी बघण्याचं काम मी या ठिकाणी करतोय. आणि मी या चळवळीतला कार्यकर्ता असल्यामुळे आणि या ठिकाणी निवडणुकीमध्ये आपला उमेदवार नेमका काय करू शकतो त्याची माहिती घेण्यासाठी आणि वरिष्ठांना देण्यासाठी मी आखो देखा हाल या ठिकाणी हे करणार आहे. आणि ज्या वेळेला महायुतीची चर्चा चालू होईल, जरी या ठिकाणी महायुतीमध्ये भारतीय जनता पक्षाचा माजी नगरसेवक जरी या ठिकाणी असेल तरी सुद्धा पक्षाच्या देवाणघेवाणमध्ये जर या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची काही सीट्स राष्ट्रवादीकडे देऊन राष्ट्रवादीची महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या ठिकाणच्या काही सीट अदली बदली करून या ठिकाणी ह्याही वार्डाची भारतीय जनता पक्षाचं तिकीट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला घ्यावी, ते चित्र उभं करण्याचं काम बबनराव मदने यांच्या माध्यमातून आज आम्ही या अंधेरीमध्ये बघतोय. आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की याच्यातून निश्चितच चांगलं या ठिकाणी चित्र दिसेल आणि अशाच पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मुंबई शहरात वाढू शकतो. बबनराव मदने असतील आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, अशा प्रकारचे विश्वासू लोक जर प्रत्येक वार्डामध्ये, हे तर फार लोक झाले, विश्वासू लोक एक 5-10 लोक जरी असले तरी त्या वार्डामध्ये लोकांचे वॉटर मीटर गटर सारखे जे प्रश्न आहेत, एज्युकेशनचा प्रश्न आहे, हेल्थचा प्रश्न आहे, इलेक्ट्रिसिटीचा प्रश्न आहे, रेशनिंगचा प्रश्न आहे, लाद्या बसवण्याचे प्रश्न आहे, लिकेजचे प्रश्न आहे, असे व्हरायटी जे लोकांचे मूलभूत समस्या आहे त्या सोडवण्यासाठी अशी 5-10 लोकांची विश्वास टीम जर असली तर बबनराव मदनेसारखे अनेक कार्यकर्ते या मुंबई शहराला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सत्तेत नेण्याचं काम करू शकतील, यावर माझा पूर्ण विश्वास आहे. दुसरी गोष्ट की उमेदवार हा पहिला इच्छुक असावा लागतो, त्याची कॅपॅसिटी असायला लागतो, त्याच्यामध्ये आत्मविश्वास असला पाहिजे निवडून येण्याचा. तर बबनराव मदनेमध्ये त्या तिन्ही प्रकारचे गुण त्याच्यामध्ये नियतीने दिलेले आहेत आणि निश्चितपणे मला तर खूप आशेचा किरण वाटतो. त्याच्यामध्ये आमचे हे जिल्हाध्यक्ष सुद्धा आहेत. ही जी सगळी मंडळी आहेत, मग आमच्या दशरथ असून सगळी जी मंडळी आहे, हे सगळे लोक या पक्षाला चांगले दिवस आणू शकतात मुंबई शहरामध्ये आणि लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी निश्चितपणे यश मिळू शकतात. आणि लोकांचे मूळ प्रश्न सोडवण्याचं काम हा पक्षच मुळात 1999 साली मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी हा जन्मास आलेला आहे. आणि आज आम्ही 25-26 वर्ष झाले की या संदर्भामध्ये आम्ही लोकांमध्ये आहे आणि लोकांमध्येच राहणार अशा प्रकारचे प्रश्न.